गांधी चमन ते रेल्वे स्टेशनपर्यंत सिमेंट रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे, संबंधित कंपनीचे बिल थांबवा, दिनकर घेवंदे सामाजिक कार्यकर्ते यांची मागणी. संबंधित अधिकाऱ्यांनी रोडच्या कामाची पाहणी करून चौकशी करावी अशीही त्यांनी मागणी केली. आज दिनांक 23 एप्रिल 2024 मंगळवार रोजी जालना जिल्हाधिकारी कार्यालय येथे सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार दिनकर घेवंदे यांनी मागणी केली आहे की गांधी चमन ते रेल्वे स्टेशन या मुख्य मार्गावर सुरू असलेल्या सिमेंट रस्त्याचे काम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असून या कामाकडे संबंधित विभागाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. बांधकाम विभागावर त्यांनी आरोप केला आहे. तसेच या रोडच्या साईडला जे पोल, इलेक्ट्रिक पोल उभे केले जात आहे, त्यामुळे एका तरुणाला आपला जीव सुद्धा गमवावा लागला आहे. त्यामुळे हा रोड नसून नुसता भ्रष्टाचाराचा किल्ला जालना शहरात बांधला जात असल्याचा आरोप त्यांनी संबंधित ठेकेदारावर व बांधकाम विभागावर केला आहे. तसेच शहरामध्ये सध्या पिण्याच्या पाण्याची टंचाई असून या रस्त्याच्या कामाला क्युरिंग कशी मिळत असेल असा प्रश्नही त्यांनी यावेळी उपस्थित केला.
दादा, मला सांगा, काय आपण अर्ज दिलेला आहे, कोणाची तक्रार केली आहे?
काल सार्वजनिक बांधकाम विभाग B&C यांच्या कार्यकारी अधिकारी यांना एक निवेदन दिले होते गेल्या 12 तारखेपासून की गांधी चमन ते रेल्वे स्टेशनपर्यंत येणारा जो रस्ता आहे, आता तो रस्ता फक्त वन साईड झालेला असून त्या वन साईड रस्त्याचे इतके बेकार हाल आहेत की त्याला तडे गेलेले आहेत अक्षरशः. आणि ही बातमीसुद्धा प्रसिद्ध झाली होती. आणि त्या रस्त्याच्या मधोमध चमन ते रेल्वे स्टेशनपर्यंत इलेक्ट्रिकचे पोल्स आहेत आणि त्या इलेक्ट्रिक पोलच्या संबंधितसुद्धा मी बोललो होतो, त्यांना निवेदन दिलं होतं आणि नको ते घडलं. आम्ही निवेदन दिल्यानंतर 2-3 दिवसाने तिथे त्या पोलला एका टू व्हीलरची धडक लागली आणि त्या युवाला तिथे जीव गमवावा लागला. ते पण त्यांनी पोल्स काढले नाही. कुठली तरी करेज इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीच्या माध्यमातून ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत ते काम चालू आहे. आणि लेफ्ट साईडची आता ती राईट साईडची झाली असून लेफ्ट साईडचंसुद्धा त्यांनी काम चालू केलेलं नाही. मध्ये मध्ये सगळ्या रस्त्याच्या खड्डे पडलेले असून त्यांना वेळेवर विनंती करतो आहे, यांचे इंजिनियर्स कुणीही फोन घेत नाहीत, यांचे इंजिनियर्स कामावरही येत नाहीत, तिथे त्याची क्वालिटी बघत नाहीत. मी क्वालिटी कंट्रोलला विनंती करेन की कार्यकारी अभियंत्याच्या मार्फत क्वालिटी कंट्रोल आणून तेथे ती सगळं <clears throat> त्या पद्धतीचं जे काही असेल तिथे त्यांनी चेकिंग करावं. त्याच पद्धतीने या इंजिनियर्सला तिथून काही टक्केवारी घेतली का, काही चिरीमारी मिरी घेतली का, अशातली शंका मी इथे उद्भवतो आहे, करतो आहे. त्याचप्रमाणे या मी काल एक निवेदन दिलं, या रस्त्याचे जर आपण नियोजन लवकरात लवकर नाही लावलं तर येणाऱ्या काही दिवसात या ठिकाणी मी कार्यकारी अभियंत्याच्या विरोधात उपोषणाला बसेन.